नमस्कार. ज्योतिष म्हटलं की अनेकांना लगेच भविष्य आठवतं, पण आज आपण जरा वेगळ्या दृष्टीने बघणार आहोत.
हो, नक्कीच.
काही निवडक स्रोतांच्या आधारे आपण याच्या मुळाशी जाऊया. ज्योतिषशास्त्र हे वेदांचे एक अंग आहे, म्हणजे वेदांग असं म्हणतात.
बरोबर.
म्हणजे त्याचा अर्थ फक्त भविष्य सांगणे इतकाच नाहीये.
अगदी.
वेदांग म्हणजे वेदांना समजून घेण्यासाठी जे महत्वाचं ज्ञान आहे ते. आणि ज्योतिष म्हणजे काय, तर प्रकाशाचं शास्त्र.
प्रकाशाचं शास्त्र.
हो, म्हणजे जे आपल्याला आपल्या मार्गावर प्रकाश टाकतं, मदत करतं, असे या शास्त्राचं मूळ सांगतं. आणि याचा उल्लेख ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद यात पण आहे.
अरे वाह! म्हणजे याची मुळं तर खूपच जुनी आहेत. मग हे ज्ञान आपल्यापर्यंत आलं कसं आणि याचा नक्की उद्देश काय होता सुरुवातीला?
परंपरा असं सांगते की हे ज्ञान आलं ब्रह्मदेवाकडून आणि मग ते नारद, भृगू, पराशर अशा महान ऋषींमार्फत पुढे आलं.
अच्छा. यातल्या त्यात पराशर ऋषींचा एक ग्रंथ आहे, बृहत पराशर होराशास्त्र.
हां.
तो आजही खूप महत्वाचा मानला जातो.
हम्म.
आणि मूळ उद्देश काय होता, तर व्यक्तीला ऋत म्हणजे वैश्विक सुसंवाद किंवा निसर्गाचे नियम यांच्याशी जुळवून घेऊन जगायला मदत करणं.
ऋत, वैश्विक सुसंवाद.
हो, फक्त भविष्य जाणणं नाही, तर जीवनाला योग्य वळण कसं द्यायचं यासाठी मार्गदर्शन.
हा विचार खूप खोल आहे. मग हे शास्त्र काम कसं करतं? म्हणजे यामागे काही लॉजिक किंवा पद्धत आहे का?
हो, नक्कीच आहे. याचं मुख्य सूत्र आहे कर्माचा सिद्धांत.
कर्म.
हो, म्हणजे असं मानलं जातं की जन्माच्या वेळी आकाशात ग्रहांची जी स्थिती असते ना, ती आपल्या मागच्या कर्मांचा एक नकाशाच असते.
नकाशा कर्माचा.
अगदी. एक सूत्र आहे बघा, यथापिंडे तथा ब्रह्मांडे. म्हणजे जे या मोठ्या जगात आहे तेच आपल्यामध्ये पण आहे. आणि ग्रह, ज्यांना पकडणारे किंवा प्रभाव टाकणारे म्हणतात, ते फक्त आकाशातले गोळे नाहीयेत, ते कर्माचे सूचक आहेत किंवा कर्माचे वाहक म्हणता येईल.
हं हं. कर्माचे वाहक, हे जरा वेगळं वाटतंय ऐकायला. उदाहरणार्थ आपण शनीबद्दल ऐकतो की तो खूप कठीण असतो.
हो, पण त्याला फक्त कठीण म्हणणं म्हणजे ते अर्धसत्य झालं. शनी शिस्त लावतो, जबाबदारी शिकवतो, वास्तवाची जाणीव करून देतो, जी कर्माची फळं भोगण्यासाठी किंवा त्यातून काहीतरी शिकण्यासाठी आवश्यक असते.
अच्छा.
तर दुसरीकडे गुरुग्रह कृपा, विस्तार आणि ज्ञानाचं प्रतीक आहे.
म्हणजे प्रत्येक ग्रहाचा एक विशिष्ट अर्थ आहे.
अगदी. आणि हे सगळं शास्त्र गणितीय अचूकतेवर आधारलेलं आहे. यात नक्षत्र म्हणजे चंद्राची आकाशातली विशिष्ट जागा आणि विशेषतः सिडेरियल राशीचक्र वापरलं जातं.
सिडेरियल, ते काय असतं?
सिडेरियल म्हणजे नक्षत्र आधारित. आपलं जे नेहमीचं पश्चिमी राशीचक्र आहे ते ऋतूंवर आधारित आहे. पण वैदिक ज्योतिष ताऱ्यांच्या स्थिर स्थितीवर आधारित नक्षत्रचक्र वापरतं, जे जास्त स्थिर मानलं जातं.
अच्छा. आणि यात तुम्ही म्हणाला तशी दशा पद्धत पण असते ना?
ती काय आहे नक्की?
बरोबर, दशा पद्धत आणि त्यातही विंशोत्तरी दशा ही वैदिक ज्योतिषशास्त्राची एक खास गोष्ट आहे. ही समजा आपल्या कर्मांची एक वैयक्तिक टाइमलाईन आहे.
टाइमलाईन?
हो, जी जन्माच्या वेळी चंद्र ज्या नक्षत्रात असतो तिथून सुरू होते. ही पद्धत सांगते की आयुष्याच्या कोणत्या टप्प्यात कोणत्या ग्रहाचा प्रभाव जास्त असेल.
म्हणजे त्याप्रमाणे अनुभव येतात.
हो, त्या ग्रहाच्या स्वभावानुसार आणि आपल्या कर्मानुसार चांगले किंवा वाईट अनुभव येण्याची शक्यता असते.
अच्छा, म्हणजे यात चंद्राची भूमिका खूप महत्वाची दिसतीये. आणि असं म्हणतात की चंद्र मनाचा कारक आहे.
अगदी बरोबर बोललात. वैदिक विचारात चंद्राला मनस म्हणजे आपलं मन याचं प्रतीक मानले आहे.
हम्म.
त्यामुळं कुंडलीत चंद्र कुठे आहे, कसा आहे यावरून व्यक्तीची मानसिक ठेवण, त्याच्या भावना कशा असतील, त्याचा स्वभाव कसा असेल हे समजायला मदत होते.
म्हणजे हे फक्त घटनांबद्दल नाही तर माणसाच्या स्वभावाबद्दल पण सांगतं.
हो, आणि हे काही एका दिवसात आलेलं नाही. हजारो वर्षांच्या निरीक्षणातून हे नियम, हे संकेत तयार झाले आहेत. हे केवळ अंदाज नाहीत, तर एका मोठ्या वैश्विक रचनेकडे बोट दाखवणारे संकेत आहेत.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की ज्योतिष म्हणजे फक्त पुढे काय होणार हे सांगण्यापुरतं नक्कीच नाहीये. याचा काहीतरी अधिक खोल उद्देश असणार.
निश्चितच. याचा खरा उद्देश भविष्य कथनाच्या पलीकडे आहे. तो आहे आत्मज्ञान मिळवणं.
आत्मज्ञान.
हो, आपली कुंडली म्हणजे जणू काही आपल्या कर्माचा आरसा आहे. ज्योतिष आपल्याला ते कर्म ओळखायला मदत करतं आणि त्यावर जाणीवपूर्वक काम कसं करायचं याची दिशा दाखवतं.
म्हणजे कर्म ही शिक्षा नाही?
नाही, कर्म ही शिक्षा नाही, तर एक अभ्यासक्रम आहे, ही दृष्टी ज्योतिष देऊ शकतं. आणि हा विचार सनातन धर्माच्या मूळ विचारांशी जोडलेला आहे.
आणि स्वधर्म म्हणजे आपल्या जीवनाचा उद्देश शोधायलाही हे मदत करतं असं ऐकलंय.
हो, आपली नैसर्गिक ताकद काय, आपल्या मर्यादा काय, आपली आवड काय हे ओळखून आपल्यासाठी योग्य मार्ग कोणता, म्हणजे आपला स्वधर्म काय, हे निवडायला ज्योतिष दिशा देऊ शकतं.
हम्म.
याला कालविद्या म्हणजे वेळेचं शास्त्र असंही म्हणतात, कारण योग्य वेळी योग्य कृती करणं महत्त्वाचं असतं. जसं आपण चांगल्या कामासाठी मुहूर्त बघतो.
बरोबर.
अंतिम ध्येय काय, तर आत्मज्ञान आणि मोक्षाकडे जाण्यास मदत करणं. म्हणूनच याला वेदचक्षू म्हटलं आहे.
वेदचक्षू.
म्हणजे वेदांचे डोळे, जे आपल्याला बाहेर नाही तर आत बघायला शिकवतात.
हे सगळं खूप छान आहे, पण मग अनेकदा अंदाज का चुकतात? किंवा काही लोक याचा वापर भीती घालण्यासाठी करतात. याच्या काही मर्यादा पण आहेत ना?
अगदी महत्त्वाचा मुद्दा आहे हा. पहिली गोष्ट म्हणजे हे शास्त्र भीती निर्माण करण्यासाठी नक्कीच नाही. त्याचा उद्देश मार्गदर्शन करणं आहे.
आणि अंदाज चुकण्याचं?
दुसरी गोष्ट, आपल्याकडे स्वतंत्र इच्छाशक्ती आहे, फ्री will.
आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करून आपल्या कर्माचे परिणाम काही प्रमाणात बदलू शकतो किंवा त्यांना सामोरं जाण्याची आपली पद्धत बदलू शकतो.
अच्छा.
आणि तिसरं म्हणजे जो ज्योतिषी सल्ला देत आहे त्याचं ज्ञान किती आहे, त्याचा अनुभव कसा आहे, त्याची स्वतःची समज किती आहे, यावर पण खूप काही अवलंबून असतं.
समजलं. तर आजच्या आपल्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की वैदिक ज्योतिष हे केवळ भविष्य सांगण्याचं एखादं तंत्र नाहीये.
नाही, त्याहून खूप जास्त आहे.
हो, ते एका मोठ्या वैश्विक आराखड्याचा भाग आहे. यात कर्मसिद्धांत आहे, गणितीय अचूकता आहे आणि आत्मविकासाचं एक साधन आहे. आणि याची मुळं सनातन धर्माच्या तत्वज्ञानात खोलवर रुजलेली आहेत.
अगदी बरोबर. हा केवळ भविष्य दाखवणारा नकाशा नाहीये, तर आपल्या जीवनाच्या प्रवासात मार्ग दाखवणारा एक दिवा आहे. हे आपल्याला जीवनातील घडामोडींमागे एक रचना आहे हे समजून घ्यायला मदत करू शकतं.
आणि त्या मोठ्या वैश्विक लयबद्धतेशी जुळून घ्यायला बदलू शकेल.
हो, अगदी.